आपले भरपूर पैसे खर्च होतात, लोकांना पण दान करतो, पण मदत स्वरूपात करा, दान स्वरूपात करू नका, कारण त्याला पैशाची गरज नाही आहे, तो कमवतोय पैसे, पण एक सामाजिक भावना म्हणून मी हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. तर कसे आहात आपण सगळे? नमस्कार, मी आहे adnan hakim आणि कोकणी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आणि adnan hakim या फेसबुक प्रोफाईलवर आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी नेहमी दाखवत असतो कोकणातला निसर्ग, इथली जीवनपद्धती आणि इथली लोकं, इथली समस्या आणि इथली राजकारण्यांनी जे करायला पाहिजे त्या गोष्टी. नक्की नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा. तुम्हाला रोजच असे व्हिडिओज पाहायला मिळतात जे निसर्गावर आधारित असतात, कोकणातल्या जीवनपद्धतीवर असतात आणि गाडीच्या संदर्भातही थोडीफार माहिती देत असतो, रस्त्यांच्या संदर्भात अपडेट करत असतो. खूपशी लोकं आहेत ना, ते असं म्हणतात की मी आता काय करू जगून, माझं आयुष्य खराब झालं आहे, मला काम नाही आहे, मला कोण विचारत नाही आहे. पण काही अशी उदाहरणं आहेत ना, त्यातली थोडी उदाहरणं आपल्या कोकणातही आहेत. मी फेसबुकवरती एक व्हिडिओ पोस्ट केला होता की अंध व्यक्ती असूनही तो रोजगार कमवतो आणि कसा जगतो, किती कष्ट करतो. आज बाजारात आलो होतो, फेसबुकवर हा व्हिडिओ प्रोफाईलवर मी पोस्ट केला होता, खूप लोकांनी पाहिलाही होता आणि लोकांनी सांगितलं होतं की आम्ही त्याला मदत करतो, त्यांचा QR code किंवा जीपे नंबर पाठवा. त्यावेळी नंबर त्याच्या माझ्याकडून होता. आता हा व्हिडिओ शूट केल्यानंतर मी जाईन, त्याच्याकडनं नंबर घेईन आणि तो तुम्हाला नक्की पोस्ट करेन ह्या व्हिडिओसोबत. चला दाखवतो की ते बुधवारच्या बाजारातही अगरबत्तीचा व्यवसाय करतात आणि गावोगावी फिरूनही अगरबत्त्यांचा व्यवसाय करतात. अंध असूनही मुंबईला जाऊन 70-75% अंध आहेत, या मागच्या व्हिडिओत त्यांनी मला सांगितलेलं. आणि खरी गोष्ट आहे, मी रिचेकही केलं होतं ते लोकांकडे गावातल्या विचारून की खरोखर ती व्यक्ती लहानपणापासून अंध आहे. एक कमेंटही आला होता त्यांच्या मित्राचा की माझे क्लासमेट आहेत आणि ते खरोखर याच कंडिशनचे आहेत. तर ते मुंबईला जातात आणि अगरबत्ती विकत घेऊन येतात आणि मग गावोगावी ते विकतात. आज ते बुधवारच्या बाजारात मला दिसले. खूप दिवसापासून माझी इच्छा होती की त्यांचा एक व्हिडिओ मी अपलोड करू. चला पाहतो आणि तुम्हालाही दाखवतो की जगायची इच्छा असेल, पैसे कमवायची जर इच्छा असेल तर माणूस कसे पैसे कमवतो. बुधवारचा बाजार आहे, खूप गर्दी आहे, प्रचंड. मे महिना आहे, चाकरमानी किंवा मुंबईकर सगळे आलेले आहेत गावाकडं आणि बहुतेक 2 बाजार आणि होतील नंतर. बाजार पावसाळ्यात थोडा कमी असतो. चला बघूया, भेटवतो तुम्हाला. हे sagar vichare आहेत, त्यांचा मी व्हिडिओ प्रोफाईलवर टाकलेला आहे फेसबुकच्या. खूप दिवस झाले लोकांनी मला म्हटले QR code पाठवा आणि हा त्यांचा QR code आहे. 75% हे अंध आहेत आणि खरोखर ह्या माणसाची जिद्द आहे की मुंबईला जातो, अगरबत्ती विकत घेऊन येतो, प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक बाजारात जाऊन विकतो. का तर लोकांकडे पैसे मागू नयेत. आणि त्यानं मलाही सांगितलेलं आहे की QR code द्या माझा किंवा मग पैसे मी त्यांना देईन. खरं मी 100% मला असं वाटतं, ज्याप्रमाणे लोकांनी सांगितलं की त्याला मदत आमची करायची इच्छा आहे, तुमची असेल मदत करायची इच्छा तर 100% करा. आणि माझा याच्यात काही सहभाग नाही आहे, त्याचाच QR code दिला आहे आणि मीही त्याला थोडेसे पैसे पाठवले जातात. माझं काम आहे की ह्या गोष्टी समाजापर्यंत पोहोचवणे, जेणेकरून लोकांना एक स्फूर्ती मिळेल की लोक प्रवृत्त होतील की कष्ट करूनच माणसाने कमवलं पाहिजे, कोणाकडं मागून कोणाकडं चाकरीला राहून करायची इच्छा नसली पाहिजे. सागर, बरोबर ना?
होय होय, बरोबर आहे.
कमवतोयस ना बरं काय?
हो का?
हां, आता तुझा QR code देतोय मी या माझ्या व्हिडिओमध्ये.
कमवतोय. चालेल चालेल.
लोकांना पैसे आले तुझ्याकडं तर व्यवस्थित खर्च कर, हां, आणि व्यवस्थित सांभाळून राहा.
होय होय. चालेल चालेल.
तू एक उदाहरणच आमच्या तरुणांसाठी की अंध असूनही तू पैसे कमवतोस.
कमवतोय, होय.
हे बघा, हे अगरबत्तीचे प्रोडक्ट आहेत आणि तो इथं ओरडून ओरडून अगरबत्ती विकतो. लोकही घेतात,
या अगरबत्ती, अगरबत्ती सुगंधी.
काही लोक घेत नाही आहेत. चला, मी तुमच्यापर्यंत एक चांगली गोष्ट पोहोचवल्या. जरासं तुम्ही या माणसाला मदत करू शकता जर तुमची इच्छा असेल तर.